नमस्कार मित्रांनो मी उदय लाव पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होम मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तगार साठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचे भाव वाढण्याची दिसत आहे या ठिकाणी शक्यता होम मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे कि आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढण्याची दिसत आहे या ठिकाणी शक्यता पण एक मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दिसत आहे सोयाबीनचा भाव वाढण्याची या ठिकाणी शक्यता या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरवातीपासून शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा जास्तीत जास्त कास्तगार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दिसत आहे सोयाबीनचा भाव वाढण्याची या ठिकाणी शक्यता पण एक मे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे दिसत आहे सोयाबीनचा भाव वाढण्याची या ठिकाणी शक्यता या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीन ची बाजारभाव पातळी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि असं काय घडणार आहे एक मे नंतर की ज्यामुळे आपल्याला एक मेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावात शंभर टक्के या ठिकाणी वाढ दिसणार आहे या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर या उत्तरासाठी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी बघणं गरजेचं आहे आंतरराष्ट्रीय सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव साडे अकरा डॉलर प्रतिबुशेल्सच्या अवतीभोवती जाणकारांच्या मते ह्या निचांकी स्तरे याच्यामध्ये सुधारणा होणार आणि ही सुधारणा एक नंतर दिसणार आणि एक मे नंतर शंभर टक्के आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा बारा डॉलर प्रतिबुशेल्स पर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार याचा कुठेतरी फायदा देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावाला मिळणार आणि देशामध्ये बाजारभाव पातळी वधारणार शिवाय देशामध्ये सध्या सोयाबीनची विक्री एक लाख वीस हजार ते एक लाख पंचवीस हजार क्विंटलच्या दरम्यान होत आहे ही विक्री कुठेतरी आपल्याला एक मे नंतर एक लाख दहा हजार क्विंटल किंवा त्याही खाली येण्याची शक्यता दिसत आहे म्हणजे ओव्हरऑल जी सिच्युएशन दिसत आहे तर त्यानुसार एक मे नंतर आपल्याला मंदीपेक्षा तेजीची संधी दिसत आहे आणि थोडा मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते सध्या सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत हजार हजार दोनशे ते चार हजार सहाशे याच्यामध्ये कमीत कमी सुधारणा आहे आणि सोयाबीन चार हजार सोया ते चार दरम्यान दिसणार आहे सोयाबीनची विक्री करावी अथवा करू नये तर लक्षात घ्या जून महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती खत बियाण्यासाठी पैशाची आवश्यकता त्यासाठी आपण उरलं सुरलं सगळ्या सोयाबीन युक्त सोयाबीनची विक्री जून महिन्यात वाढते आणि भाव घसरतात यामुळे आपल्याला मे महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री शंभर टक्के करायची यामध्ये काय करायचे चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के चार हजार भाव पन्नास टक्के या पद्धतीत सोयाबीन विकलं तर आपला कुठेतरी या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात अलीकडच्या काळात प्रचंड तेजी येण्याची शक्यता काही ना दिसत नाही मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ कर लाईक करा सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ असं मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार